शिक्षण प्रशासन जे या ठिकाणी आहे त्यांच्याकडून right to education policy R T E या कायद्याच्या अंतर्गत पंचवीस टक्के मोफत शिक्षण धोरण जे आहे त्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. आणि आमचे सहकारी, आमचे मित्र, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये सातत्यानं भूमिका घेणारे सुनीलजी क्षीरसागर यांनी ज्यावेळेस माहितीच्या अधिकारामध्ये ती माहिती या संबंधित प्रशासनाला मागितली त्यावेळेस त्यांनी अतिशय गोलमटोल आणि टाळाटाळ करणारं उत्तर दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं शिक्षण क्षेत्रातला हा भ्रष्टाचार कुठेतरी देश म्हणून, समाज म्हणून आपल्याला कुठेतरी नेऊन खड्ड्यामध्ये टाकणार आहे. म्हणून आम्ही मागणी करतोय, अरे आरटीई मधला पंचवीस टक्के शिक्षण प्रकारचा भ्रष्टाचार, पंचवीस टक्के योजनेतला भ्रष्टाचार, अरे पंचगलेचं करायचं काय? अरे पंचगलेचं करायचं काय? गट शिक्षण अधिकारी पंचगलेचं करायचं काय? हम हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से भीख मांगते,
हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
अरे हमारे पुरखे लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से,
पुरखे लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से।
सर्वसामान्य बहुजन शेतकरी कुटुंबातील लहान मुला मुलींना Mount Litera Zee school, Podar international school, Swami Vivekananda integration school, Sant Tukaram integration school अशा महत्वाच्या व्ही व्ही I P शाळांमध्ये या भ्रष्टाचारी लोकांमुळे प्र- प्रवेश मिळत नाही. मित्रांनो, हे विचार करण्यासारखी बाब आहे. आणि अशा प्रकारे शिक्षण क्षेत्रामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, पैशाच्या बळावर आमच्या मुलांना या ठिकाणी जर शिक्षणापासून वंचित केलं जात असेल तर आम्ही आम आदमी पार्टी या ठिकाणी कठोर भूमिका घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी लवकरात लवकर जर माहिती आम्हाला दिली नाही तर सुनील क्षीरसागर यांच्या सोबतीने आम्ही फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत. अरे आवाज दो, अरे आवाज दो,
हम एक हैं. हम एक हैं.
क्षीरसागर सर, तुम्ही आज या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला होता, काय सांगाल ये- या सगळ्या अपडेट विषयी?
मी आत्मदहनाचा इशारा दिला होता.
हम्म.
R T E पंचवीस टक्के शिक्षण मोफत योजनेमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे संजय पंचगल्ले व तेथील कर्मचारी विशाल हरिदास यांनी, जे की गोरगरीब जनतेचं तिथे ॲडमिशन होणार होते तर त्यांचे ॲडमिशन न करता त्यांच्या संबंधितातील अ, त्यांचे जवळील अ, हितसंबंधातील त्यांच्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन चाळीस हजार, पन्नास हजार, तीस हजार असे ते पैसे गोळा करून त्यांनी त्यांचे ॲडमिशन करून दिलेले आहेत. वेळोवेळी मी या प्रकरणाची त्यांना माहितीच्या अधिकारातून विचारणा केली तरी त्यांनी मला टाळाटाळीचे उत्तर दिले. ही माहिती संबंधित शाळेची आहे, तुम्ही माहिती शाळेकडून घ्या. दुसऱ्या वेळेस अर्ज केला तर त्यांनी उत्तर दिले की ही माहिती गोपनीय आम्ही देऊ शकत नाही. गोपनीय माहिती कशी, तुम्ही शासनाचे सर्व सुखसुविधा भोगलेल्या आहेत, तर ही गोपनीय माहिती कशाची? या संदर्भात मी अपीलही केले. अपीलमध्ये उपशिक्षण अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे अपील केले असता उपशिक्षण अधिकारी यांनी अपील न घेता सत्तावीस दहा दोन हजार बावीस रोजी अपील झाली आणि अपीलवर निर्णय दिला की तुमच्या बाजूनं मी सर्व निर्णय दिलेला आहे, तुम्ही पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी पंचगल्ले यांना भेटा व माहिती घ्या. तर मी म्हणलं सर तुम्ही हे सुनावणी न घेता कसं काय सुनावणी घेतलं असं दिलं? तर नाही नाही सुनावणी झाल्या, तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही बिनधास्त जावा आणि माहिती घ्या असे उत्तर दिले. तिथे गेलो तरी पंचगल्लेने याविषयी टाळाटाळ केली आणि आमचे पहिलेच उत्तर कायम राहील असे मला बोलून तिथून टाळाटाळीचे उत्तर देऊन मला वापस पाठवले. तिथून मी जिल्हा परिषद येथे फुटाणे मॅडम शिक्षण अधिकारी यांना भेटायला गेलो तर त्यांची भाषा दमदाटीची, तुम्हाला जे करायचे ते करा, ह्या प्रकरणात काही होणार नाही आणि तुम्ही <clears throat> कोर्टात जावा, इथं माझ्यापाशी काही बोलू नका, अशी दादागिरीची भाषा मला केली. मग मी त्या प्रकरणामध्ये सी ओ साहेबांना भेटलो. सी ओ साहेबांसोबत पत्रव्यवहार केला. सी ओ साहेबांना मुदत दिली तीन महिन्याची. सी ओ साहेबांनी तरी या भ्रष्टाचार अधिक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर आजपर्यंत काही कारवाई केली नाही. त्याच्या आजची भूमिका माझं इथं आत्मदहन करायचं ठरलं होतं आणि मी ते करणारच होतो.
आजची भूमिका काय आहे आपली?
तर पोलीस प्रशासन यांची विनंती आहे की आजचं तुम्ही टाळावे, काय त्याच्यातून तोडगा निघतोय बघा, सर काही कारवाई करतात का हे बघा, तुम्हाला काही पत्र देतात का बघा, बाकीची भूमिका तुम्ही नंतर मांडा. मी आजचं आत्मदहन स्थगित करत आहे आणि याची पुढील दिशा मी आज निवेदन देऊन
आम आदमी पक्षाने पाठिंबा दिला.
निवेदन देऊन कळवणार आहे. आणि तरी मला आज आम आदमी पक्ष आपले विक्रांतजी शंके भोसले सर यांनी सर्वांनी मला आज पाठिंबा दिला आहे. तर असाच पाठिंबा आणि असंच आपली एकता माझ्या मागं थांबली तर मी भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यास तयार आहे आणि माझ्या जीवाचं काही झालं तरी मी शेवटपर्यंत लढत राहीन.
या ठिकाणी सुनील क्षीरसागर यांनी आर टी ई पंचवीस टक्के शिक्षण धोरणांतर्गत अंतर्गत जो प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे त्याच्या विरोधात आत्मदहनाचा इशारा दिला होता. गेली वर्षभर झालं सातत्याने हे संबंधित शाळामध्ये विद्यार्थ्यांचे नावे नोंद झाली आहेत, ज्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे, अशा नावांची यादी माहिती मागत आहेत. पण माहिती अधिकार कायदा असताना सुद्धा या ठिकाणचं भ्रष्ट प्रशासन आणि हे गेंड्याच्या कातडीचे लोक, गट शिक्षणाधिकारी असतील, सीईओ असतील, हे त्यांना टाळाटाळ करतायत आणि कंटाळून सामाजिक सेवक असणारे सुनील क्षीरसागर यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
मला या माध्यमातून हे सांगायचंय की अशा प्रकारचे प्रकार जर होत असतील, या ठिकाणी जर शिक्षण योजनेमध्ये भ्रष्टाचार होत असेल आणि इथलं प्रशासन ताकास तूर लागू देत नसेल तरी खूप भयावह गोष्ट आहे. सुनील क्षीरसागर यांच्या जीवितामध्ये जर जीवितास त्यांचा काही धोका निर्माण झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी उद्या या प्रशासनावर असेल. आम आदमी पक्ष युवा आघाडी आणि आम आदमी पार्टी खंबीरपणे सुनील क्षीरसागर यांच्या सोबत उभी आहे. हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांनी ती माहिती यांना द्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर त्वरित कार्यवाही करावी. नाहीतर आम आदमी पार्टी युवा आघाडी आणि आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्य येणाऱ्या काळामध्ये राज्यभर या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये एक मोठं जनआंदोलन उभं करणार आहोत.